Audio Jungle.
Beed loksabha निवडणुकीसाठी अर्ज काढून घेण्याच्या आज शेवटच्या दिवशी एकूण त्रेपन्न उमेदवारांपैकी सतरा उमेदवारांनी आपले अर्ज काढून घेतले. आता एकूण छत्तीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असतील. यामध्ये दोन राष्ट्रीय पक्षांचे, आठ रिजनल पक्षांचे आणि सव्वीस अपक्ष उमेदवारांचा समावेश आहे. निवडणूकविषयी आयोजित पत्रकार परिषदेत जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर आस्तिक कुमार पांडे माहिती देताना म्हणाले की एकोणचाळीस beed loksabha निवड निवडणुकीत जिल्ह्यात एकूण वीस लाख अठ्ठावीस हजार तीनशे एकोणचाळीस मतदार असून यामध्ये दहा लाख त्र्याहत्तर हजार पाचशे पंचवीस पुरुष व नऊ लाख चौपन्न हजार आठशे चौपन्न महिला मतदारांचा समावेश आहे. यावेळी सैन्य दलातील कर्मचाऱ्यांसाठी इलेक्ट्रॉनिक ट्रान्सफरेबल पोस्टल बॅलेटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जिल्ह्यात एकूण सदोतीस मतदान केंद्रे अतिसंवेद संवेदनशील म्हणून घोषित करण्यात आलेली आहे. एकूण कायदा व सुव्यवस्था राखत निवडणूक घेण्यात येईल असे यावेळी नमू नमूद करण्यात आले. यावेळी बीड जिल्हा पोलीस अधीक्षक श्री जी श्रीधर, जिल्हा परिषद कार्यकारी मुख्य कार्य अधिकारी श्री येडगे यांनी उपस्थित राहून विविध विषयावर माहिती दिली.
एट उमेद उमेदवार कडून अर्ज दाखल करण्यात आले होते. त्यापैकी टोटल फिफ्टी थ्री वैधरित्या नामनिर्दिष्ट झालेले आहे आणि पाच उमेदवारांचे आठ नामनिर्देशन पत्र जे आहे ते अवैध ठरलेले आहे. एकोणतीस मार्च तीन बजेपर्यंत उमेदवारी मागे घेण्याची संधी दिली गेली होती निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार. त्यामध्ये सतरा उमेदवारांनी आतापर्यंत अर्ज जे आहे ते माघारी घेतलेले आहे आणि आता बीड जिल्ह्यामध्ये total thirty six candidate thirty six उमेदवार जे आहे ते निवडणूक साठी येणार आहे.
अ, सर, अपंग असतील, महिला असतील किंवा सैन्य दलात असतील, त्यांच्यासाठी मतदानासाठी काय व्यवस्था करण्यात आलेली आहे?
सैन्य सैन्य दलातील जे आपले मतदान जे आपले बंधू बांधव आहे त्याच्यासाठी यावर्षी निवडणूक आयोगाने एक विशेष बाब म्हणून E T E P B S जे आहे ते त्याची व्यवस्था केली गेली आहे. इलेक्ट्रॉनिक ट्रान्सफरेबल पोस्टल बॅलेट सिस्टमची व्यवस्था केली गेली आहे. यामध्ये आम्ही इलेक्ट्रॉनिकली जे पोस्टल बॅलेट आहे ते जिल्हा प्रशासन संबंधित कर्मचारीकडे पाठवण्यात आहे आणि ट्वेंटी फोर तासाचे आतमध्ये ते संबंधित सैन्य दलातील कर्मचारी मतदान करून आणि इलेक्ट्रॉनिकली ते आमच्याकडे ते पुन्हा पुन्हा पाठवतील. तर यावर्षी हे election कमिशनची विशेष संधी आहे जे आपले सैन्य दलातील जे सैन्यकर्मी आहे त्यांना दिली गेली आहे.
एकूण महिला आणि पुरुषांची मतदार संख्या काही समजली? शेवटचा आकडा.
हा, टोटल आपल्याकडे जे मतदार यादीमध्ये महिला आणि पुरुष जे आलेले आहे, एस एस आर जे आपला सुरू झाला होता, एस एस आर मध्ये जे टोटल आपल्याकडे इन्फॉर्मेशन आलेली आहे त्यामध्ये just exact number I have, कुठे आहे, हम्म येस, टोटल आपल्याकडे जे मतदार यादीमध्ये महिला आणि पुरुष आहे टोटल वीस लक्ष अठ्ठावीस हजार तीनशे एकोणचाळीस मतदार आहे आणि त्यामध्ये दहा लक्ष तिहत्तर हजार पाचशे पच्चीस पुरुष मतदार आहेत आणि नऊ लक्ष चौपन्न हजार आठशे सात जे आहे ते महिला मतदार आहेत.
किती अ, अतिसंवेदनशील आपल्याकडे केंद्र आहेत, त्यासाठी काय अ, व्यवस्था तुम्ही करण्या केलेली आहे?
टोटल फील्डवर जे एक्सरसाइज केली गेली त्याप्रमाणे आणि निवडणूक आयोगाचे जसा निर्देश आहे आणि जे रूल आहे त्याप्रमाणे टोटल बीड जिल्ह्यामध्ये थर्टी सेवन जे क्रिटिकल पोलिंग स्टेशन आहे ते चिन्हित केले गेले आहे आणि हे थर्टी सेवन पोलिंग स्टेशनवर पोलीस विशेष पोलीस बंदोबस्त राहणार आहे. मी आणि एस पी साहेबांनी जॉईंट आम्ही व्हिजिट पण दिलेली आहे काही पोलीस पोलिंग स्टेशन्समध्ये. सर्व जे ए आर ओ आहे, एस डी एम आहे त्यांना त्यांनी व्हिजिट दिलेली आहे पोलिंग स्टेशन्समध्ये आणि आम्ही हे सुनिश्चित सुनिश्चित करणार आहे की तिथे फ्री अँड फेअर election होईल.
ओके.